नमस्कार, MARATHYNCHI TALVAR या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत.
स्वागत आहे तुमचं मराठ्याची न्यूज या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर आपल्याला आम्ही आज दाखवत आहोत का कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये मनोजभाऊ पवार यांनी केलेले महापुरुषाच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम, तसे विविध क्षेत्रामध्ये त्यांचं फ्लेक्सच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामाचा आढावा.
सध्या महाराष्ट्रात सर्वत्र विधानसभेच्या चर्चेला उधाण आले आहे. सर्वच राजकीय पक्षांचे आजी माजी आमदार गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहेत. त्यात पक्षाचे तिकीट न मिळाल्यास अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत अनेक जण ठाम आहेत. त्यातलेच एक होतकरू नेतृत्व म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सोयगाव विधानसभा अपक्ष लढविण्यास इच्छुक असलेले प्रसिद्ध उद्योजक, त्याचबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मनोजभाऊ पवार हे होय. गेल्या अनेक वर्षांपासून कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघात ते असंख्य विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक या सर्वच कार्यात सक्रिय आहेत. यात रक्तदान शिबिरे, बेरोजगार युवकांकरिता नोकरी महोत्सव, सर्व महामानवांचे जयंती उत्सव, अनेक मंडळांना धार्मिक कार्यात भरीव मदत करणे, त्याचबरोबर त्यात गणेशोत्सव, नवरात्र उत्सव व सर्व धर्मातील अनेक कार्यात मनोजभाऊ पवार यांचे मोलाचे योगदान आहे. सर्वसामान्यांचा नेता म्हणून कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघात मनोजभाऊ पवार हे येथील जनतेच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मनोजभाऊ पवार यांनी सर्व समाजातील व सर्व स्तरातील जनतेबरोबर सलोख्याचे संबंध ठेवले आहेत. कन्नड सोयगाव मतदारसंघात अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. ते सोडविण्यास स्थानिक लोकप्रतिनिधींना अपयश आल्याने कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मनोजभाऊ पवार यांनी अपक्ष विधानसभा निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. याबाबत MARATHYNCHI TALVAR news चॅनलचे संपादक रमजानभाई शेख यांनी मनोजभाऊ पवार यांची घेतलेली मुलाखत पाहूया.
स्वागत आहे तुमचं मराठीची तलवार या न्यूज चॅनलमध्ये. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघातले अतिशय लोकप्रिय उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते, आपला समाजसेवक यांचे कन्नड विधानसभा मतदारसंघातले भविष्यातले विकासकामाबद्दल काय नियोजन असेल याबाबत आपण चर्चा करूया.
कन्नड सोयगाव एकशे पाच विधानसभा मतदारसंघात मी मनोज पुष्पाबाई केशवराव पवार अपक्ष या ठिकाणी निवडणुकीची तयारी पूर्णपणे करत करत आलो आहे. प्रामुख्याने कन्नड सोयगाव विधानसभा एकशे पाच मतदारसंघात फिरत असताना रस्त्यांची प्रचंड अशी दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे.
या ठिकाणी प्रामुख्याने जाणवलं, जिल्हा परिषदच्या ज्या शाळा असतील त्या मोडकळीस आलेल्या आहेत. त्यानंतर आमच्या तालुक्यामध्ये बरेचसे लोक हे आजाराने त्रस्त आहेत. प्रामुख्याने या भागादौडीच्या काळामध्ये मग लोकांचं टेन्शन असेल, वेगवेगळ्या पद्धतीने एक आजाराचं खूप प्रमाण या ठिकाणी वाढलेलं मला प्रामुख्याने दिसलं आणि त्या लोकांना निश्चित शासनाने बऱ्याचशा अशा स्कीम काढलेल्या आहेत, परंतु त्यांना त्याचं नॉलेज नाही, आतापर्यंत इथल्या प्रतिनिधींनी त्यांना कळवलेलं नाही आणि ते पीडित होत आहे, त्यांना नीट मार्गदर्शन त्या ठिकाणी होत नाही आणि निश्चित ते कर्जबाजारी त्या याच्यामुळे होत आहे, हे पण मला त्या ठिकाणी प्रामुख्याने जाणवलं. बेरोजगारीचा जो प्रश्न या ठिकाणी होता, प्रामुख्याने मी मोठे मोठे बेरोजगार मेळावा घेऊन तो मिटवण्याचा बऱ्याच प्रयत्न या ठिकाणी करतो आहे आणि केलाय. बेरोजगार मेळावा आत्ताच दोन दिवसापूर्वी झाला, त्याच्यात मी जवळजवळ पाचशे सहाशे लोकांना नोकऱ्या लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु प्रामुख्याने ग्रामीण भागात फिरत असताना एक पुन्हा एक जाणवलं की अल्पभूधारक शेतकरी प्रचंड आमच्या तालुक्यात आहे आणि ते त्या ज्या महिला आहेत शेतकऱ्यांच्या, तर त्यांना जोड व्यवसाय हवा आहे. जोड व्यवसाय असेल तर तो प्रामुख्याने जीवन त्याचा चांगलं तो जीवन जगू शकतात. महिलांना काम हवं आहे, परंतु महिलांना काम देण्यासाठी आमच्याकडे एम I D C प्रामुख्याने या ठिकाणी तिची कमतरता आहे.
औद्योगिक
हे औद्योगिकीकरण आणणं फार महत्त्वाचं या ठिकाणी आहे. औद्योगिकीकरण आणण्याचं माझ्यासाठी फार मोठं चॅलेंज या ठिकाणी आहे. मी औद्योगिकीकरण या तिथं आणणार. त्याच्यानंतर कन्नड शहरामध्ये पिण्याचं जे पिण्याचं प्लांट जो आहे, वॉटर फिल्टर प्लांट, तो प्लांट असून देखील लोकांना शुद्ध पाणी या ठिकाणी मिळत नाही आहे आणि न मिळण्याचं कारण मग ते आपल्याला त्या ठिकाणी मला बऱ्याच मोठ्या प्रमाणात काम सुरू करणं आहे.
हो, शुद्ध शुद्ध
त्याच्यानंतर शिवना टाकळी प्रकल्पातून आंबाडी प्रकल्पापर्यंत मला ते पाणी इकडं आणायचं आहे, त्याच्यासाठी मोठं काम या ठिकाणी, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये ज्यावेळेस लोकसंख्या आमच्याकडे दहा ते बारा हजार होती त्या काळामध्ये अंबाडी धरणाचं पाणी त्या ठिकाणी पुरून उरत होतं. आता पंचेचाळीस हजार लोकसंख्येच्या अबोव लोकसंख्या शहरातली झालेली आहे आणि एवढी संख्या झालेली असल्या कारणामुळे ह्या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न प्रचंड मोठा उपलब्ध होत आहे. तर त्याच्यातही पाणी वाढवण्याची क्षमता त्या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी आहे. असे बरेचसे कामं तालुक्याच्या ठिकाणी आहेत. आणि हे
अजून एका प्रश्न होता साहेब, की आपण नवीन आता संकल्पना राबवतोय, मागेल त्याला शेतकऱ्यांना डीपी ह्याच्या अंतर्गत आपण काय काम करू, म्हणजे भविष्यात करणार आहात?
नाही, मागेल ते शेतकऱ्याला डीपीचं प्रामुख्याने मी जे तालुक्यात फिरत असताना आप तालुक्यामध्ये डीपीची नादुरुस्ती जर झाली तर ते दोन दोन महिने लोक अंधारात चाचपडत बसतात. ते लोक नाविलाजाने आकडे टाकून जीव धोक्यात घालून अक्षरशः काही लोक त्याच्यात त्यांचे जीव गेले. परंतु हे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ म्हणा किंवा इथले लोकप्रतिनिधी म्हणा, हे त्या ठिकाणी डीपी जळाल्यानंतर त्यांना एक तर संदेश जातो की न जातो हे माहिती नाही, पण त्या लोकांना या ठिकाणी अडचणी येतात. त्या प्रामुख्याने मी त्यांना चोवीस घंट्याच्या आत जर डीपी ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाला असेल तर ते देण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं आणि देणं सुरू पण केलेलं आहे.
येत्या एक एक एकोणतीस सप्टेंबर रोजी आपण आरोग्य शिबिर घेणार आहात, त्याबद्दल काय आपण आपल्याला?
मी तुम्हाला आताच सांगितलं ना की तालुक्यात फिरत असताना मला प्रामुख्याने जाणवलं की जसं आमच्याकडे आदिवासी समाजामध्ये जागरूकता नाही, त्यांच्याकडे आधार कार्ड सुद्धा नाही आणि त्या जे आजारी पडतात तर ते अशिक्षित असल्या कारणामुळे आजच्या कंडिशनला आजारी पडल्यावर त्यांना दवाखान्यात कसं जावं, आपण शासनाच्या असलेल्या स्कीमचा फायदा कसा घ्यावा हे त्यांना कळत नसल्यामुळे मी हे मला असं वाटलं की हे खूप वाईट होत आहे, लोक दुःखी दिसत आहेत आणि लोकांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येण्यासाठी एक महाआरोग्य शिबिर मी एकोणतीस तारखेला ठेवलेलं आहे, या महिन्याच्या एकोणतीस तारखेला, आणि त्याच्यामध्ये लोकांना त्या ठिकाणी निश्चित फ्री सेवा आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
हा हा ते इंटरव्ह्यू चालू आहे.
कन्नड सोयगाव म विधानसभा मतदारसंघातले उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते मनोजभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेले ग गणेश सार्वजनिक उत्सव मंडळ यांचे अध्यक्ष या ठिकाणी मनोगत व्यक्त करत आहे.
नमस्कार सर्वांना. तर पहिले अ, सर्वांना धन्यवाद. अ, छत्रपती गणेश मंडळातर्फे मी सगळ्यांचे आभारी मानतो. अ, मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी सगळ्यांना बोलतो. अ, आपलं छत्रपती गणेश जे मंडळ आहे हे दोन हजार सोळापासून कंटिन्यू आपलं चालू आहे. त्या विषयाने आपले संस्थापक संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ पवार समजा हो, त्यांचे चिरंजीव ओम पवार त्यांच्या अध्यक्षतेखाली आपलं मंडळ कंटिन्यू चालू आहे. त्याचा काही विषय नाही आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही हे स्थापन केलेलं आहे. त्याच्यानंतर हे ढोलपथक आपलं सगळं कंटिन्यू चालू आहे. त्याच्या आता हे आमचं ढोलपथक आहे, आमचं दोन हजार सोळापासून हे कंटिन्यू आमचं स्वॉट चालू आहे. आणि सगळे सहकारी आपले बामण गल्ली असो, शिवाजीनगर, पवार गल्ली, सगळे बामण गल्ली, शीतलमाता गल्ली, त्या हिशोबाने आपलं सगळं मंडळ चालू आहे. त्याबद्दल काही आभारी आणि न्यूज चॅनलबद्दल आम्ही आभारी आहोत. त्यांनी आमचं एवढी दिलगिरी व्यक्त केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
बोला.
काही विषय नाही.
धन्यवाद.
याला द्या.
काय बोल.
कन्नड शहरामध्ये दोन हजार सोळाला जेव्हा आम्ही लहान लहान पोरांना जेव्हा आमचं मंडळ स्थापन केलं तेव्हा कन्नडमध्ये दोनच मंडळ होते आणि आमचं दोन हजार सोळापासून मंडळ चालू आहे. तर आमच्या मंडळामध्ये आम्ही आमच्या महिला बहिणी अर्ध्या आमच्या मंडळात राहतात आणि पुरुष राहतात अर्धे आणि सर्वजण आमच्या मंडळाला सहकार्य करतात.
हो.